श्री स्वामी समर्थ. अ, आजचं ब्लॉग करण्याचं कारण माझ्याकडे अ, एक अ, म्हणजे बऱ्याच वर्षांपासनं एक आंटी राहत आहेत, अ, शिरीन असं त्यांचं नाव आहे. आणि अ, म्हणजे ऑलमोस्ट आजींना सात ते आठ वर्ष झाले आणि आहे सगळी फॅमिली आहे. तर त्यांचे अ, जी मुलं आहेत ती आउट ऑफ आहेत आणि अ, त्यांचे हसबंड असेच हार्ट अटॅकने गेले जेव्हा त्या महाराष्ट्रात राहत होत्या. आणि तेव्हापासून त्यांनी असं डिसिजन केलं की मुलांकडे न जाता अ, थोडंसं डिस्टर्ब, डिप्रेशन असं सगळं अचानक झालं. त्याच्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की मला एका ओल्ड एजमध्ये राहायचं आहे. आणि त्यांनी मला सात ते आठ वर्षापूर्वी फोन केला होता की अ, बेटा, अ, म्हणजे हिंदीत बोलतात त्या, की ओल्ड एज होम का मिनिंग क्या है, कैसा रहता है. तर अ, मी त्यांना दा अ, म्हणजे we location पाठवलं, ॲड्रेस पाठवला आणि त्याच्यावरती त्या आल्या. आणल्यानंतर मग ओल्ड एज होम क्या रहता है, क्या रहता है, ॲक्च्युली खरंच त्यांना माहिती नव्हतं की काय असतं, कारण कधी राहायची वेळ आली नाही. आणि जेव्हा त्यांच्या लाईफमध्ये असा ॲक्सिडेंट झाला की सडनली हजबंड गेले, तर त्यांना तो डिसिजन घ्यावा लागला. कारण त्या इतक्या अपसेट होत्या की त्या म्हणे मला कुठेच जायचं नाही आहे, की जिथे आता माझी मेन व्यक्तीच नाही राहिली तर मला कोणत्या मुलाकडे या मुलीकडे जायचं नाही आहे. मग त्यांनी ओल्ड एजमध्ये येण्याचा निर्णय घेतल्यावर त्यांना ओल्ड एज होमचा कन्सेप्ट दाखवला. त्यांना बरेचसे आपले दोन तीन आश्रम दाखवले, पण त्यांना कुठेच आवडलं नाही. की म्हणजे साहजिकच आहे की जे अगदी लॅविश लाईफ जगलेत आणि त्यांना ओल्ड एजमध्ये राहायची वेळ आली की त्यांना थोडंसं नाही कम्फर्टेबल वाटत अशा झोनमध्ये. तर म्हटलं तर त्या एवढ्या लांबून आल्यात, घर पूर्ण त्यांचं जिथे राहत होतं ते सेलिंग केलं होतं आणि ते पैसे पूर्ण त्यांनी त्यांच्या मुलाला दिले होते आणि मुलगा कॅनडात आहे.
प्याज का फ्लावर बना रहे हैं, है ना?
आणि त्याच्यानंतर म्हणे आता मी तर रिटर्न जाऊ शकत नाही, कारण मी माझ्या घरातलं सगळं सामान विकलं, घर विकलं.
भजिया बनेगा अब इसका.
आणि मग त्यांनी डिसिजन म्हणजे मला वाईट वाटलं की एवढ्या लांबून आल्यात आणि महिनाभर फॉलोअपमध्ये होत्या.
और इसको वो एक एक वो करके चुटिया के जैसे करेंगे.
मग मलाही असं थोडंसं भरून आलं की चला ठीक आहे म्हटलं. आणि ज्यावेळेस मी राहत होते तो माझा नाही म्हटलं तरी एक two B H K flat होता. तर म्हटलं एक बेडरूम तर रिकामी, एक बेडरूम मी वापरते आणि असंही आपल्याला एवढ्या मोठ्या फ्लॅटमध्ये काय करायचं आहे. तर त्या रिटर्न जाऊ नये आणि त्यांचं एक पूर्ण फॅमिली बॅकग्राऊंड मला कळालं. मग मी त्यांना माझ्या एका बेडरूममध्ये ठेवलं की जिथे मास्टर बेडरूम असते अशा ठिकाणी. आणि त्या जवळजवळ माझ्यासोबत सहा ते सात वर्ष राहिल्या आणि एकदम आनंदाने, म्हणजे त्यांना पूर्ण फॅमिली बॅकग्राऊंड मिळालं. माझी मुलांना वगैरे छान ते सपोर्ट करायचे, त्यांना काय हवं आहे नको आहे, त्यांचे बड्डे सेलिब्रेशन करणं, चॉकलेट्स देणं, असं छान अगदी फॅमिलियर झाल्या होत्या त्या आणि छान होतं त्यांचं बिहेवियर. पण आता आपली मुलं मोठी झाली की आपल्यालाही थोडीशी प्रायव्हसी पाहिजे असती. मग एक सात ते आठ वर्षानंतर मग आपलं हे जे सेंटर आहे ओल्ड एज होम आहे आश्रम, तिथे मग त्यांना मी एक शिफ्ट केलं आणि त्यांना एक्सप्लेन केलं की म्हटलं असं असं आता मी तर three B H K four B H K सध्या लगेच म्हटलं घेऊ नाही शकत, तर असं असं तुम्हाला शिफ्ट व्हावं लागेल. म्हणजे रडल्या त्या जाताना, कारण त्यांना माझ्या मुलांची आणि माझी आईची माझी सगळ्यांची खूप छान सवय झाली होती. आणि त्यानंतर तिथे इथे आल्यावर पण त्यांनी थोडंसं जरा थोडं करमलं नसेल सुरुवातीला, पण नंतर सवय झाली. तर तुम्हाला मी ओळख करून देते, या. असे छान सगळेजण टी व्ही बघतायत आणि कलर्स चॅनल लावला आहे. तर
बैठेगी ना?
नाही नाही, ठीक है, आप बेड. ओ I am sorry.
तो बैठ जाए,
बैठी बैठी, ये जवळ सुषमा.
बैठ बैठ.
या आहेत शिरीन आंटी आणि त्यांना मराठी येत नाही, कारण त्यांचं पूर्ण लाईफ म्हणजे पुण्यामध्ये नाही गेलं, त्यामुळे हिंदी लँग्वेज येते आणि समजतं पण हिंदी, मराठी समजत नाही. तर त्या माझ्यासोबत सात ते आठ वर्ष, आपको सेवन इयर्स हुए ना, हम वहाँ पे रहते थे शिवणे और
हाँ, सिक्स पाँच पाँच तेरे यहाँ था, यहाँ एक साल हुआ. छः, हाँ, सिक्स इयर्स.
सिक्स इयर्स. अच्छा अच्छा, हाँ, तब आरव कुछ दो साल का था.
हम्म, हाँ.
हम्म.
<laughs>
तर अशा खूप छान आणि छान व्यक्तिमत्व आहे. आणि थोडंसं त्या म्हणजे कॅथलिक असल्यामुळे नॉनव्हेज खायची सवय आहे, पण शक्यतो मी प्युअर व्हेजिटेरियन असल्यामुळे आमच्या इथे शक्यतो नॉनव्हेज जास्त करत नाही, आम्ही व्हेजच करतो, त्यामुळे मी नॉनव्हेज देत नाही. जर तु मी प्रत्येकाला सांगते, तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करा किंवा मागवा, किंवा कोण नातेवाईक असेल त्यांना सांगते तुम्ही आणा. पण शेवटी कसं होतं, ते मी पैसे देणार म्हणजे ते पाप माझ्या माथी आहे की नाही, त्यामुळे म्हणजे आपण नाही खात आणि आपण पैसे दिले तर ते पाप आपल्याला लागणार, दुसऱ्याला खायला घालणं योग्य नाही. पण आता प्रत्येकाच्या इच्छा नाही अशा हे करतायत, शेवटी त्यांचं एक हे, आणि तरी पण त्यांनी एक्सेप्ट केलं आणि त्या इतक्या वर्ष इथे कोणतीही तक्रार न करता, कौन सी भी कंप्लेंट किए बिना आप अच्छे से इतने साल से रह रहे हैं, क्योंकि आप शुरुआत में आए तो आपको ओल्ड एज होम क्या है वही पता नहीं था.
आए रे बेटा, आए. हाँ, वही, हाँ. <laughs>
तो इसलिए मैंने उनको मेरे ऑप्शन उनको लास्ट दिया कि इतने दूर से आए तो आप रिटर्न कैसे जाओगे. तो उनको मैंने जो हमारा टू बी एच के था उसमें से एक बेडरूम उनको दी थी. लेकिन अभी मेरे बच्चे बड़े हो गए इसलिए उनको भी रूम चाहिए थी, बेडरूम चाहिए थी, फिर आंटी यहाँ पे शिफ्ट हो गई.
आए रे. <laughs> और बच्चों से कितना अटैचमेंट है.
हाँ, उनको बच्चों से इतना अटैचमेंट था ना कि कुछ भी उनको हुआ, बुखार हुआ, ये हुआ, खाना नहीं खाया, बहुत ज़्यादा प्यार करते थे उनसे और सबको, ऑल फैमिली को आज ही थी.
और आजी, बच्चों की आजी हूँ.
और उनको ऐसे लगा लग नहीं रहा था कि मैं कहाँ ओल्ड एज होम में रही, क्योंकि फैमिली थी वो पूरी, उनकी भी और मेरी भी, तो उनके साथ रहते थे, क्योंकि मुझे उनको रिटर्न नहीं भेजना था और उनका ओल्ड एज होम क्या रहता है वो भी पता नहीं था जब वो पूना में फर्स्ट टाइम आए थे.
हम्म, मैं आए रे. आ,
आप फर्स्ट टाइम ही आए थे ना पूना में?
हाँ बेटा, नहीं, मेरी ग्रैंड मदर के समय में आई थी, फिर तो उसके बाद तुम्हारे पास आई हूँ सीधे।
हाँ, बहुत साल के बाद आए ना, लेकिन पूना में.
हाँ हाँ हाँ, बहुत साल के बाद.
और पूना आने से पहले आप कहाँ रहते थे आंटी, जहाँ आपका बंगलो पूरा सेलिंग हुआ?
ए, अ, चंडीगढ़ में थे हाँ.
चंदीगड में. चंदीगड से डायरेक्ट पुणा में शिफ्ट हुए.
फिर हाँ,
तर त्या चंदीगडमध्ये होत्या आणि चंदीगडमधून मग पुण्यात शिफ्ट झाल्या, म्हणजे जेव्हा हजबंडचं असं असं प्रॉब्लेम झाला.
तो
अ, और आपके हां, फोनवरच चौकशी केली होती आणि खूप दिवस फॉलोअपमध्ये होते आणि मग एक महिन्याने आला.
पहले इन्हीं के पास आई मैं. <laughs>
आणि आपका लड़का अ, आंटी अ, कनाडा में है ना?
इंग्लैंड में.
इंग्लैंड में. और लड़की?
हाँ, ऑस्ट्रेलिया में.
ऑस्ट्रेलिया में. तर फॅमिली सगळी आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, पण आपको इच्छा नहीं थी उनके पास जाने की, क्योंकि ये सब होने के बाद, जैसे आपका हस्बैंड का ये सब अ, होने के बाद वो बहुत डिस्टर्ब हो रहे थे.
नहीं नहीं नहीं, इतना हाँ, यही मेरे को सबसे अच्छा लगा इसके पास.
तो सब डिस्टर्ब होने के बाद उनको ऐसे लगा कि चलो यही अभी
<laughs> पर अपने घर के जैसे ही मैं रही बिल्कुल.
अभी यही फैमिली है और यही रहना है.
हाँ,
अ, और अ, सच में इनकी कौन से भी अभी तक कौन सी भी कंप्लेंट्स नहीं है. कंप्लेंट किए बिना इतना अच्छे से रह रहे हैं. सिक्स टू नहीं फाईव्ह, आंटीच्या म्हणण्याप्रमाणे पाच ते सहा वर्ष होतील, पण मी मैंने सेवन इयर्स बोला. <laughs> हाँ, तो अ, बहुत प्यार से इतने रह रहे हैं और यहाँ पे आने के बाद अभी इनको इनको यहाँ शिफ्ट होके वन इयर्स हो गए ना, अ, वहाँ का रूम छोड के.
हाँ, कोई भी नहीं, छः सात उस पे. हाँ बिल्कुल.
म्हणजे मला पण इच्छा नव्हती त्यांनी जावं, पण कसं झालं, to be H K flat असल्यामुळे मग मुलांना बेडरूम नव्हती आणि मुलं माझी मोठी झाली होती, मुलगी दहावीत गेली, तर मला थोडंसं मग ते हे वाटलं की अ, आपण एवढं एफर्ट्स करून जेव्हा घर घेतो स्वतःचं, तर मग आपल्यालाच तिथे हे नसेल. थ्री बी एच के असतं तर मला काहीच अडचण नसती. पण मग आंटी इकडे शिफ्ट झाले आणि इथेही ते कम्फर्टेबल आहेत, उलट त्यांना प्रायव्हसी आहे आणि ह्या छान एवढ्या ये अच्छे अच्छे फ्रेंड्स मिले उनको.
ये कितना अच्छा मिल गया, कितना बढ़िया. <laughs> ये तो ये तो <laughs> हाँ,
<laughs> देशपांडे आजी मिली है, ये आजी मिली है, तो असं छान त्यांचा ग्रुप झालाय आणि छान सिरियल बघणं, टी व्ही बघणं, कॉफी वगैरे स्वतःच हाताने इंडक्शनमध्ये बनवतात.
अपना <laughs>
बाकी जेवण वगैरे आपलं किचनमधनं येतं.
तो
अ, पण त्यांना ॲक्च्युली आपको नॉनव्हेज खाने की ज़्यादा आदत थी, लेकिन यहाँ आने के बाद थोड़ा नॉनव्हेज कम हुआ ना.
इतना अच्छा हो गया बेटा, सब सब बिल्कुल.
सिर्फ वेजिटेरियन ही पूरे.
<laughs>
तर अशा प्रकारे अ, म्हणजे छान त्या जरी चंदीगडच्या असल्या तरी इथे त्यांनी एक्सेप्ट केलं पुण्यामध्ये. तर अशा प्रकारे त्यांचा पहिला अनुभव ओल्ड एज होमचा, की वृद्धाश्रम काय असतं. अब पहले आपको पता नहीं था कि ओल्ड एज होम क्या रहता है, फिर बाद में अभी पता चला कि कैसे रहता है और क्या रहता है.
हम्म, क्या हाँ.
ऐसा कुछ नहीं, इससे भी ज़्यादा बहुत सारा लॅविश भी रहता है वहाँ पे. वन लॅक्स म्हणजे खरोखर काही ठिकाणी असं आहे ना की साठ ते सत्तर हजार पण महिन्याला घेतात. पण तसा विचार करायला गेला तर ओल्ड एज सिनियर सिटीजन्स किती खातात खाऊन खाऊन, असं हजार दोन हजारचा किराणा भरला तरी महिनाभर पुरेल एवढा असतो. पण अ, ठीक आहे, आता शेवटी त्यांना तेवढ्या सर्व्हिसेस पाहिजे असेल तर घेतात. पण आता ही जी आपण संस्था चालवतो अगदी अ, म्हणजे
जेवण हे भरपूर कधी कमी पडत नाही.
बेवारस बेघरसाठी तर मी काम करतेच, पण त्या व्यतिरिक्त ज्यांचे पॅरेंट म्हणजे ज्यांची मुलं आहे तर ते काही नॉमिनल अमाऊंट इथे भरून राहतात आणि आनंदाने राहतात, कोणतीही तक्रार न करता. आणि अशा प्रकारे
इनको इतना आशीर्वाद है हमारा तो ये मेरी लड़की है।
तर अशा प्रकारे आमच्या डेव्हिड आंटी आहे, त्यांचं नाव पण मला खूप आवडतं डेव्हिड.
मैं हाँ हाँ
आणि अ, बहुत प्यारी सी आंटी है <laughs> और अच्छी है बहुत.
अरे इन लोग से इतना प्यार मिला मेरे को, घर के जैसा लगा ही नहीं कि मैं बाहर थी कहीं.
हाँ, वो तो है, क्योंकि अ, आ, सब ल- मेरे बच्चे से मिल गए थे आपके साथ, अच्छे से घुल मिल गए थे.
हाँ, बच्चों से तो बहुत अटैचमेंट.
आणि खूप छान प्रकारे त्यांचा आमच्या घरातला पाच वर्षाचा अनुभव खूप छान होता. फाइव इयर्स का एक्सपीरियंस बहुत अच्छा था मेरे लिए और सबके लिए कि चलो कोई तो घर में एक बडा है.
मग
ऐसे पाच वर्ष होते माझ्यासोबत त्या घरी.
ती सासू असती तर आपण सोडून देतो का?
सोडून गे नाही. काय झालं, त्या जेव्हा आले ना त्यांना वृद्धाश्रम काय असतं ते माहिती नव्हतं आणि ते चंदीगडवरून आम्ही एक महिनाभर फोनवर बोलत होतो आणि आल्यानंतर मग त्यांना सगळे दाखवले आपले आश्रम, मग त्यांना कुठेच आवडलं नाही. मग म्हटलं आता एवढ्या लांब परत जाणार, मग माझा दोन रूमचा फ्लॅट होता ना, म्हटलं असं एक बेडरूम आम्हाला बास होती, तेव्हा माझी दोन मुलं लहान होती.
बारके बारके पण.
हां, मग मी एक बेडरूम त्यांना दिली. माझी आई तर हॉलमध्ये झोपायची.
हम्म.
मग त्या तिथे सेट म्हणजे शांत झाल्या आणि पाच वर्ष राहिल्या त्या माझ्या घरात.
ते
मग आम्ही जे जेवायचं, नाश्ता वगैरे सगळं आम्ही एक सगळे
अरे
एकत्रित घरात
एकत्रच, म्हणजे त्यांची बेडरूम वेगळी होती,
आ, आ,
घरातल्या घरात सारं.
त्यांना नेऊन द्यायचो. पण म्हटलं त्या एवढ्या लांब रिटर्न जाणार.
सब इतने कंफर्टेबली रही बेटा मैं बिल्कुल.
आणि ज्यांना रू- त्यांच्या रूममध्ये टी व्ही वगैरे मी लावून दिलं होतं की चला आता त्या एवढ्या लांब कसं जाणार, आणि त्यांना वृद्धाश्रम म्हणजे काय तेच माहिती नव्हतं.
आ, आ,
म्हटलं चला आपल्याला पण एक कोणीतरी मोठा माणूस घरामध्ये आहे असं. आणि मला त्यांची बरीच मदत व्हायची. काही दबाव असतो, काही झालं काही नाही तर आम्ही यांना फोन वगैरे, माझ्या आईला फोनमधलं काही कळत नाही, तसं आंटींना हा फोन, तिच्याकडे फोनच नाही आहे.
दबाव दबाव असतो मोठं माणूस असतो. अडाणी आमच्या गत. आम्हाला तर काय येत या फोन नाही, सही नाही, एवढंच की आपलं तोंडाने बोलायचं.
तर आंटींना मग ते फोनचं सगळं नॉलेज आहे, व्हॉट्सअपचं नॉलेज आहे, म्हणजे त्या अशा खूप छान राहिल्यात. आणि अ, त्यांचं पण बजेट असं खूप हायफाय नव्हतं की मी मंथली एवढे पे करेल, आणि त्या नॉमिनल अमाऊंटमध्ये म्हणजे आहे तसं समाधानी होत्या. कारण आपलं जे आश्रम आहे ते अगदी हाय प्रोफाईलसाठी नाही आहे. माझ्याकडे सगळे मिडल क्लास आहे आणि अगदी ज्यांच्याकडे काहीच नाही आहे, ऑर्फन आहे, अशा लोकांसाठी सुद्धा आहे. तर डेव्हिड आंटीचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. और आंटी, वहाँ पे आपका घर का एक्सपीरियंस अच्छा मिला ना बहुत?
हम्म.
घर पे एक्सपीरियंस कैसा मिला?
अरे कितना बेटा, इतना अच्छा, बिल्कुल आराम से, लगता ही नहीं था कि मैं कहीं, एक फैमिली बस लगता था बिल्कुल.
म्हणजे इनको ऐसे लैविश लाइफ जीने की आदत थी या कार और
अरे देखो, जहाँ प्यार मिले वहाँ लैविश लाइफ का बिल्कुल वो नहीं.
भूल जाए. लेकिन अ, उनको है ना ऐसे पहले से ही बहुत लैविश बंगलो वगैरह, उनका चंडीगढ़ में बंगलोज था बहुत बड़ा, लेकिन सडनली ये सब इविडेंस हो गया. उसके बाद उनकी इच्छा ही नहीं रह गई कि मैं अकेले कैसे रहूं.
मैं किसी के साथ नहीं रहना मांगती थी. यहाँ मेरे को मेरी लड़की मिल गई.
तर त्यांना इथे मुलगी मिळाली, म्हणजे मीच मिळाले आणि मलाही एक छान जवळीक, म्हणजे एक आजीपेक्षा जवळची अशा मिळाल्या आणि त्यामुळे आधेमध्ये मी त्यांना हाय बाय करत असते आणि जेव्हा येते तेव्हा टी व्ही बघत असतात, म्हणून मग मी काही डिस्टर्ब करत नाही.
<laughs> हाँ।
जब जब आती हूँ तब टी व्ही देखते रहते, इसलिए मैं चलो डिस्टर्ब नहीं करती, नहीं तो मैं किसी के साथ आती थी, ऊपर राउंड लेके रिटर्न जाती, ऐसा होता ही है मेरा.
आए रे.
तर अशा खूप छान त्या आहेत आणि माणसाकडे कितीही पैसा, समृद्ध म्हणजे प्रॉपर्टी कितीही असलं तरी शेवटी त्यांची जी मनाची इच्छा झाली ना की मला मुलांकडे नाही जायचं आणि कुठेच नाही जायचं आणि मला एकटंच जगायचं आहे, म्हणजे त्यांचे पण मिस्टर सडनली हार्ट अटॅकने गेले.
हम्म.
तेव्हापासनं मुलगी ऑस्ट्रेलियाला आहे, मुलगा लंडनमध्ये आहे, पण मुलांकडे त्यांना जायचं नाही आहे.
लांब.
म्हणजे त्यांना त्यांचं आयुष्य इथेच जगायचं आहे. म्हणजे त्यांचं मोठा बंगलो, गाड्या बिड्या दारात सगळं होतं, पण त्या काय म्हटल्या, तर जिथे माझा माणूसच नाही राहिलं हक्काचं, मग मी असं आयुष्य जगून काय करू?
हम्म.
त्यांनी घर विकलं, सगळे मुलाला पैसे देऊ केले आणि ते आपल्या इथे येऊन राहतात. आणि बरोबरच आहे ना त्यांचं की ज्याच्यासोबत नाही आणि ज्याच्या आपण ज्याच्यावर डिपेंड होतो ती व्यक्तीच ह्या जगात नाही राहिली तर शेवटी काय?
मग काय तर कुणाचा तरी आधार पाहिजे, आधार बी पाहिजे.
आणि मुलं आता सेटल आहे, मग मुलांना थोडी म्हणू शकतात माझ्यासोबत ये राहायला, नाही म्हणू शकत ना. आणि प्रत्येकाच्या संसार आहेत शेवटी.
इनकी मदर तो मेरी बहन के जैसे हो गई थी. हम दोनों की तो बहुत.
मा हां, माझ्या आईचं आणि त्यांचं छान जमत होतं.
अरे
तर ऐसी बहुत अच्छी फैमिली थी और अ, कभी इन फ्यूचर मैंने थ्री फोर बी एच के का लिया तो मैं आपको ज़रूर लेके जाऊंगी. <laughs>
क्या बेटा?
मैंने ऐसे बोल रही हूँ कि इन फ्यूचर मैंने थ्री या फोर बी एच के का लिया तो आपको ज़रूर लेके जाऊंगी.
हाँ, अरे मेरा बच्चा, तूने बहुत किया मेरे लिए.
<laughs> नहीं नहीं, ऐसे बोल रही हूँ.
You have done lot for me.
<laughs>
हम्म. आणि ती काय तर करत होत, काय ती काय गरम ती इनत बसणार, रुमाल इनत बसणार, टीव्ही बघणार.
हंसती रहती हूँ, कभी रो कभी रोई नहीं मैं, कभी नहीं.
नाही, त्यांना विणकाम पण खूप छान येतं, पण कसं असतं शेवटी एकटं पडलं की ते नाही.
आणि मराठी त्यांना मराठी त्यांना नाही.
त्या हे ख्रिश्चन आहेत आणि त्यांना फक्त इंग्लिश आणि मर हिंदी दोनच लँग्वेज मर भाषा येतात.
हं. मी मी आली का नाही म्हणते ती ती का म्हणते येणार ती म्हणते बघा.
<laughs> नाही, खूप छान आहेत त्या.
मी येते, मी येते सारखी मीच राहिली ते का नाही मला बी माणसाची
कर बंद. हाँ का? ओ उनके आपने वहाँ पे नहीं किया कभी?
टीव्हीचा रिमोट कोणी.
मग अशी गप्पा मारता मारता गोष्टच सांगून गेली, राहून गेली. आंटींनी इतक्या छान प्रकारे स्वेटर विणलेत. ऐसे लग रहा है आंटी कि ये मशीन पे किया है काम पूरा, इतने सुंदर किए हैं.
अरे हाँ,
ऐ- असं वाटतंय का ते हाताने विणलेत?
हाताने लिवल्यागत वाटतंय.
वो ऊन खत्म हो गया था ना, तो ब्लैक करके।
बाप रे, और कितना अच्छा कॉम्बिनेशन हुआ है, बाप रे.
बारक्या पोराला
हाँ।
ये किसके लिए बना है आंटी?
बेटा बस बना लिया, मेरे को तो टाइम पास करना ना।
वाव, और ये कलर कॉम्बिनेशन तो इतना सुंदर है, एकदम बढ़िया.
तो ये बहुत बड़ा बन गया. हाँ,
आंटी मुझे भी बना के दीजिए एक.
अब इसमें डाल के बेटा,
डेव्हिड आंटींनी इतक्या छान प्रकारे स्वेटर विणलंय, असं वाटतंय खरंच हे मशीन वर्क केलेलं आहे, हँडवर्क नाही वाटत, ते मशीनवर विणल्यासारखं म्हणजे केलंय ना, इतकं छान.
मशीनवरच केलंय.
या आंटी मला म्हणतात हा स्वेटर तुला घेऊन जा, पण नको मला त्यांच्या कष्टाचं नाही.
मेरे को ना गला बनाना नहीं आता तो मैं ऐसा कर देती हूँ, करके मोड़ देती हूँ.
वाव, किती छान केलंय खरोखर.
क्यों?
तुम्हाला पण आंटींनी विणलेला स्वेटर हवा असेल ना तर नक्की आंटींना ऑर्डर द्या.
ये
आणि असंही त्या म्हणतात मला बसून कंटाळा येतो टीव्ही आणि हे एक माझा छंद. और आंटी मुझे ये नहीं चाहिए, सुनिए, मुझे मुझे ये नहीं चाहिए, किसी ने मांगा तो उसको दीजिए, क्योंकि ये पैसे लेना चाहिए, ऐसे फुकट नहीं.
बस मेरे को क्या, मैं टीवी देखती हूँ, निटिंग करती हूँ. बेटा ये यू ये देखे सॉक्स,
हे किती सुंदर सॉक्स विणलेत. ओ
ये टोपी.
बाप रे आंटी, कि और एक कॉम्बिनेशन कितना सुंदर है ना, सो स्वीट.
जो ऊन बच जाता ना उसका बना लेती हूँ.
चांगली टोपी आहे.
किती छान प्रकारे हे कॉम्बिनेशन कलर केलंय, येल्लो आणि क्रीम कलर आहे हा थोडासा, मरून आणि ब्लॅक. त्याच्यानंतर किती छान, वाव, हे कलर किती सुंदर केले, व्हाईट आणि अ, एक कलर क्रीम आहे ना,
पोरासनी ती येतेच की.
हाँ बेटा,
क्रीम कलर, सो स्वीट.
ऊन खत्म हो जाता ना तो फिर मिला उलू के बना लेती हूँ.
हे पहा आंटींनी केलेली कॅप स्वेटरवरची, हा सेट.
असं चाललंय.
आणि खरोखर आपण अशा लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे, म्हणूनच मी त्यांचा ब्लॉग करते की जेणेकरून
ये तो अभी बना रही हूँ.
असं रुमाल बी चांगलं चांगलं कलर.
हे बघा त्यांचं हे सगळं छान मटेरियल, हे ऑलरेडी सॉक्स केलेलं आहे.
हम्म.
हे किस किस पैर का है, ऐसे ही बना है आंटी?
ये भी बच बचे ऊन का ना.
हाँ हाँ. आणि हे सगळं ये मटेरियल आप ऑनलाइन मंगाते हैं ना, ये लोकर वगैरह ये सब?
मेरी सिस्टर ने ऊन भेज दिया था ना थोड़ा.
अच्छा, ऊल भेज दिया था, ऑनलाइन नहीं मंगवाई ना
हाँ, ऊन नहीं मिलता. फिर ये ऊन मैंने माया को बोला मेरे को थोड़ा ऊन ब्लैक चाहिए है, तो उसने फिर ये मंगवा के दिया.
इनके लड़के ने?
मैं ये माया ने.
हाँ हाँ. कोण?
होय.
बहिणीने. बीड. किती छान प्रकारे. सुषमा दाखव ग, दाखव जरा,
हात यांना. दाखवू.
इकडे येऊन दाखव.
किती छान प्रकारे काय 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 विणलंय आणि खरोखर सलाम आहे आंटी आपको.
कितना तो मैंने अपने ग्रैंड चिल्ड्रन को पैकेट बना के.
इतना प्यारा बनाया है आपने, सच में.
रोज येण्यात बसते ते.
बघा ना, हे किती अ, म्हणजे असं वाटतं खरंच हे मशीन वर्क केलंय. कोण म्हणेल का हे हाताने विणलंय म्हणून? हां, खरंच वाटत नाही.
हातानं गेलतंय.
ऐसे लग रहा है मशीन वर्क में किया है पूरा.
मस्त वाटतंय, छान वाटतंय. थंडीच बरं आहे.
व्हिडिओ आवडला तर डेव्हिड आंटींना ऑर्डर द्या आणि अ, आपको ऑर्डर दिया तो बना के देंगे ना?
अरे ऑर्डर क्या बेटा, हम ऐसे ही बना के देंगे.
नहीं नहीं, मेरे लिए नहीं. अभी हम ये जो व्लॉग बना रहे हैं कि आपका वीडियो कोई देखेगा तो उसके बाद तो आपको ऑर्डर मिलेगी.
अरे बाप रे, <laughs> मेरे को तो इतना टाइम लगेगा फिर बनाने में.
<laughs> नहीं, ठीक है, चलेगा, ऐसे कुछ नहीं.
एक एक. <laughs>
लोगों को ऐसे ये नहीं रहता कि इमरजेंसी चाहिए, हेल्पिंग आपको अभी हेल्प कुछ चाहिए और अ, सबको
आए रे बिल्कुल बैठे बैठे बस ऊन चाहिए मेरे को और कुछ नहीं चाहिए.
नहीं नहीं, तो इसको लिए भी पूरे वो तो वो तो ठीक है, आप फ्री है, लेकिन इसमें एफर्ट्स भी बहुत है ना.
But but I I knit for free, I will not charge. हाँ.
ऐसे थोड़ा सा स्टिच किया तो बैक पेन होता है, आप इतना सब कर रहे हैं, इतना छोटा छोटा काम है, तो ऐसा नहीं, इसका भी आपको कुछ मिलना चाहिए.
मग सारखं
और
आणि त्यातनं धागा निघालाय का एखादा?
फ्री में फ्री में नहीं देने का, पहले पैसे फिर स्वेटर, है कि नहीं अच्छी?
<laughs> हाँ, ऊन ऊन दे दो बस, निटिंग I do.
नहीं नहीं, लेकिन जब मुझे ये कलर नहीं चाहिए, मुझे इस कलर में दीजिए.
तिने एवढी मेहनत केली.
अच्छा,
हम्म. और मुझे फ्री ऑफ कॉस्ट नहीं, मेरे से पैसे लेने का.
बस तुम मेरे को अपने पसंद का वूल भेज दो, but wool should be good quality, soft वैसा रहे.
okay,
देखो जैसा ये ब्राउन वाला है ना, ऑफ वाइट, ऐसा सॉफ्ट रहे वूल,
ब्राऊन वाला है, बहुत सॉफ्ट
हा, असलं असला ले म्हणजे त्याला मग.
then it comes out nice.
तुम्ही नक्की आंटींना ऑर्डर द्या, कॅप, हातमोजे आणि सॉक्स. आणि आपण त्यांना खूप छान सगळेजण तुमचा सपोर्ट राहील असं मला नक्कीच माहिती आहे. आणि मी तर दिली ऑर्डर, तुम्ही पण द्या. डिस्क्रिप्शनमध्ये मी डेव्हिड आंटींचा नंबर टाकते. आणि वृद्धाश्रमात वेळ कसा जावा तर आपण त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे. त्या कधीच कुठेही बाहेर जाऊ शकत नाही, कारण त्यांना पॉसिबल नाही आहे. फक्त रूम, टी व्ही आणि त्या तीनच गोष्टी असतात. आणि बोलल्या तर इतरांशी थोडंफार बोलतात, तेही लिमिटेडमध्ये. आणि राहिलेल्या वेळेत ह्या इतकं सुंदर कौशल्य आहे त्यांच्याकडे, तर नक्की ऑर्डर द्या. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही घडामोडी, सुखदुःख सगळ्या गोष्टी असतात. तसंच त्यांच्याही आयुष्यात जी व्यक्ती होती ती सडनली गेल्यानंतर त्या एकट्या पडल्या. आणि अजूनही त्यांची मुलं मुलगी म्हणतातच की तू आमच्याकडे राहायला आहे, पण त्यांची इच्छा नाही आहे की जे शेवटचं आयुष्य राहिले ते मला आनंदाने जगायचं आहे आणि मी माझी एकटी जगणार आहे, असं त्यांचं एक हेतू आहे. आणि योग्यच आहे की आपल्यामुळे इतरांना त्रास होईल, त्यामुळे त्यांच्या फॅमिलीमध्ये न गेलेलं बरं. पण त्यांची फॅमिली चांगली काळजी घेते आणि खूप छान त्यांनी विणलं आहे, तर आपण नक्की ऑर्डर देऊया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. हा, जमलं तर आंटींना एखादा तुम्ही फोन करून त्यांना भेटायला येऊ शकता. धन्यवाद.